काय नाही, तुम्ही सुखानं मला जगू देणार.
सुखाचं कशाला हाय की परपंच.
कामा धंद्याला बी जाऊ देत नाही आणि गेलं एखाद्याशी आलं 400-500, 500 आलं तर 1000 घालवायला लावताय, एवढी तुम्ही चांगली कामं करताय.
परपंचाचा गाडा असाच असतो व. ज्याला
अहो दोघाच असतो हो. आधी तुम्हीच म्हणत होता दोघाच असतो, मग आता एकल्याचा कुठं आला?
बहिणीनं खरं देवाला केलं काय कमी पडत नाही. कुठं कुठल्या रूपात देव कसा देईल काय सुद्धा सांगता येत नाही. परिस्थिती वाईट होती पण त्या परिस्थितीत एक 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 पाऊल पाड चालू पाडत आणि त्याला यश देणारा भगवंत आहे. मग कशाला हार मानायची आहे सांगा. महालक्ष्मी आता गणपती आलं, पहिलं गणपती येतात, परत महालक्ष्मी. काय करायचं, बाजार हाट आणायचं का नाही, कसं करायचं कसं नाही, काय विचार करायचा आहे का नाही, काय आणायचं आहे का नाही 2-3 दिवस अगोदर, का ज्या दिवशी यायचे त्याच्या आदल्या दिवशी आणून द्यायचं मग म्हणायचं कर, लगे होतंय का?
चुकी टायमाला येऊन बसलो बसलो काय मी इथं?
चुकीचं नाही, बरोबर टायमिंगला आले ते. चुकीच्या टायमिंगला नाही, बरोबर टायमिंगला आलाय तुम्ही, चुकीच्या टायमिंगला नाही.
चार शेंगा खायला बसले गेले की तू अजून होटाकडून मागं लावलं बाई.
कुठं ना कशाचं आहे, बरोबर आहे ती बोलती.
हा बरोबर आहे ती बोलती म्हणजे
खर्चाचं तोंड आला आता 2-1 हजाराचा बाजारा भरा घरात किराणा सगळा 2-3 हजार रुपयाचा काय आणावं लागतंय ते आणावं लागल
तुम्ही याड किती लावायचं असतं माणसाला.
का हो?
काल नव्हतं मटण आणलं त्यांना तर जावा मटण आणा, आणून दिलं तर करून द्या. लागा तुम्ही माझ्या उपकार पिपकार करायला लागला का काय?
तुम्ही करून द्या, मी करून द्या म्हणलं.
हा पोरांना तू सांगितलं तेव्हा पोर म्हणजे पप्पा तुम्हीच करून द्या. तू लय मला माहित आहे तुझी पोरं ऐकते म्हणून तू पोराच मी सांगते असं. आणि आता लगे येऊन चार शेंगा ठेवली त्या म्हटलं खावं काय तर कासभर, ते काय नाही. महालक्ष्मी आले त्या 2-1 हजाराचा बाजार भरायचा किराणाचा, अजून 2-4 हजार परत वर लागते तर खर्चायला.
मग आता हाय ती करायला का काय, खर्च बघून चालतंय का काय? नसलं तरी इकडनं तिकडनं काय तर ऍडजस्ट करून आणावं लागतंय, नाही म्हणून जमतंय का? का घरात भांडून चालतंय?
काय नाही, तुम्ही सुखानं मला जगू देणार.
सुखाचं कशाला हाय की परपंच.
कामा धंद्याला बी जाऊ देत नाही आणि गेलं एखाद्याशी आलं 400-500, 500 आलं तर 1000 घालवायला लावताय, एवढी तुम्ही चांगली कामं करताय.
परपंचाचा गाडा असाच असतो व. ज्याला
अहो दोघाच असतो हो. आधी तुम्हीच म्हणत होता दोघाच असतो, मग आता एकल्याचा कुठं आला, दुसऱ्याचा कुठं गेला?
दोघाच मी पण किती काय 1000 2,000 रुपये, तुम्ही एक 2-1 हजार घालवा, मी पण टेकान लावते की.
मग तू भर किराणा बाजार, मी आणतो साड्या.
बर, आजपर्यंत मी कधी भरलाय किराणा? कधी भरलाय किराणा? तू भर किराणा कुठे गेलती मी आणायला? आ लागलाय सांगायला,
काय मला करायचं, पोरासनी घेऊन जा ना आणजा बाजार गावातनं जाऊन, पोरासनी कळत नाही का
गावात नाही बाजार आणायचा.
कुठं आणाय तिथनं आणजा.
आता सुतकात महालक्ष्मी होते, त्यामुळे जुन्या साड्या नेसून चालत नाही, नवीन साड्या आणावं लागते त्या.
चला की जाऊ मग, आजच आणू, आजच खरेदी करून नव्या साड्या. चला काटा पदराच्या. आज
मला पैसे यायचे 25 तारखेला, तेव्हा मी आणणार. तुला किराणा बाजार कधी आणायचा तवा आण, पण हिथनं पुढं माझं डोकं खाऊ नको. तुला लास्ट आणि बेस्ट वॉर्निंग देतो, सांगत नाही आता.
मी किती जर गोड बोलले तर आडव्यात शिरते. मी किती जर काय म्हणजे गोंजरलं आंजरलं तरी काय उपयोग नाही, आडव्यात शिरते. तर मग तुम्हीच सांगा ह्यांना काय केलं पाहिजे? आ
हे काही मला घेऊन कुठं तर पैसे येतील तुम्हाला.
अहो तुम्हाला कोण घ्यायचा एकोणशीना? कोण घ्यायचंय सांगा की तुम्हाला एकोणशीना? आ एकाकी मला सत बोलताय. सण सुद्धा आले तर आता सणामाग सण पोळा झालं की सण सगळं झालं गोळा कना कना कना. गौरी गणपती आलं, परत आला दसरा, परत आली दिवाळी. सांगा तुम्ही कसं करायचं? परत पोराशीनला कापड, घरात बाजार,
अजून नवरत्न आलं तुमचं, 9 दिवस तुम्ही नवऱ्या मागं तानातच लागणार आहे.
किती खाती व 9 दिवस? आ 9 दिवस तुम्ही मला काय आणून देता? सोन्याचा घास अजून आलं नवरतन म्हणताय. 9 दिवसाचं नवरतन असतंय. 1 किलो भगरीचं पीठ आणि 1 किलो शाबू 9 दिवस घालवते. मग तुम्हीच विचार करा किती खात असेल 9 दिवसात. आणि मला म्हणते तर 9 दिवस आला अजून. कुचकट बोलून कुचकट टोमणा हाणत जाऊ नका.
आणि ती 9 दिवस आल्यावर किती अजून चालायला लागते ते.
मग आता जे हाय ते करावं लागते. तुमच्यावर काय पळत पळून चालतंय काय आम्हाला? आ जी परंपरा आली ती चालवावं लागते की सासूच्या मागं सुनानं चालवावंच लागते ती. जी आले
सासऱ्या मागे कोणी चालवायची? सासऱ्या माग
ही बहादरी नाही की सगळं चालवायला. जी काय माझं सासू सासरं करत होती ती मी करणार, त्यांच्या वळणावरच जाणार, ती जशी करत होती तशीच करणार. थोडं लक्षात ठेवा.
ती माझी आई बाप होती, कुठनं आली तुझी सासू सासरं?
तुमची आईबाप असली तरी माझी सासू सासरं काय नाही. चुकीचं काय आहे सांगा बहिणी? जे आपल्या सासून आपल्या सासऱ्यानं जी परंपरा चालवली, जे काय केलंय पहिल्यापासून ते आपण करणार. भलं त्यांच्यासारखं जमणार नाही मला इतकं करायला, पण प्रयत्न करणार त्यांच्यासारखं करायचा.
अहो जुनी माणसं मन मोकळी होती हो, पैशाचा अडक्याचा विचार करत नव्हती, पण माणसाचं मन दुखवत नव्हतं. आताच्या माणसा मनात इतका मळ आहे, समोरच्याला काय वेदना होती त्या त्याचं शब्दागणित मन दुखतं, ही माणूस विचार करत नाही. तोंडात आला शब्दही बोलून रिकामं होतं. माणसाची मनच आहे हो.
गेलं ते दिवस राहिले त्या आठवणी.
महालक्ष्मीच्या सणाला का नाही का 8 दिवस मामांचा लय कालवा व्हायचा. पुरीनं महालक्ष्मी आले त्या, पुरीनं महालक्ष्मी आले त्या. मग आत्याला नावानं हाक मारायचं, अगं चल की उरा काय तर आणून देऊ, पुरी करतेल्या साडी आणू, हे आणू, ते आणू, सारखं. म्हणजे मामांची अशी चैन नव्हतं मामाच्या जीवाला महालक्ष्मी आली. आणि सगळी जेवढी इथं आजूबाजूची आहे ती सगळी म्हणायची महालक्ष्मी बघण्याजोगं. अक्षरशः इतकं मनाला भारी वाटायचं का नाही की आपल्या सासऱ्याचं नाव सगळीजण घेते ती आणि सगळीजण आपल्या महालक्ष्म्या चांगल्या आहेत त्या असं म्हणते ती. देवात काय भेदभाव करायचा नाही, पण ही भेदभाव माणसं करते ती हो. बरोबर आहे का नाही? नाव जायची.
अहो मला कळतंय असं महालक्ष्मीला प्रत्येक टायमाला आमचं दादा नवीन साड्या आणायचं, कधी जुनी नेसवली नाही.
आणि दिवाळी दिवाळी कशी साजरी आपण करतो असं सगळं सगळं असं म्हणजे आणायचं
असं सगळं साजरं करायचं. देवाचं लय याडव आणि त्यांच्यासारखं आमच्यानं जुळल मला वाटत नाही, पण तरी पण म्हणती त्यांच्या माघारी जसं होईल त्यांची परंपरा चालवायची. कशी चालवती कशी नाही ही मला माहित नाही. ते काय करल ह्यात 25% माझा वाटा राहणार आणि मी हिला मदत करणार.
करावं लागतं बहिणीनो. आज देव माणसं काय म्हणते की बाबा ती देव आल्यानंतर न लय मागं काय तर लागतंय की हे करा ती करा हे आणा, इतकं देव कुणी हे करायचं, पण तसं देवाला केल्यानं काहीच कमी पडत नाही. आज आपण एका हाताने दिलं तर ती 10 हाताने द्यायला बसलेली. आणि तुम्हाला तर तुळजाभवानी सगळ्यांना माहित आहे, महाराष्ट्राची आहे ती, एकटीची माझी नाही, अख्ख्या महाराष्ट्राची आहे. तिला एका हातानं आपण करू द्या, ती 10 हातानं आपल्याला द्यायला बसली.
कोणचा देव कमजोर नाही किंवा कोणचा देव केल्यावर देत नाही अशातला विषय नाही, करणार पाहिजे.
एवढं
आपल्या गरिबीच्या मानानं आपल्याला जेवढं केलं तेवढं आपण वजन उचलणार आहे.
आवाज संगीत राहून द्या, संगीत पण साधं तर करायला का नाही आपण. त्यांनी इतका म्हणजे थाट केला त्यांच्या काळात, त्यांनी सगळं चांगलं केलं, पण त्यांच्या माघारी आपण थोडं तर का होईना कराल का नाही? या जिद्दीनं या आशेनं करत राहायचं एवढंच म्हणते मी ह्यांना. तर आपल्या परडीचा कार्यक्रम एक करायचा बहिणीनं. तुम्हाला आजपर्यंत तुम्ही बोलली नव्हती, पण आपल्याला तुळजाभवानी ची परडी आहे, आया अंबिकाची परडी आपल्यापाशी आहे, आमच्या आत्याच्या हातावर होती परडी. मग त्यांच्या माघारी त्यांच्या सुना वागवते त्या, आहे का नाही हो? सुना वागवते त्या. मग ते सगळं काय असेल ते व्यवस्थित करायचं. पण कसं झालंय, जाणतो जुनतो कोण नाही सांगणार घरात, त्यामुळं मन भटकतंय कुणीकडं पण वर. मग विचारते ह्याला त्याला कसं करायचं कसं नाही, कोण असं म्हणतं कोण तसं म्हणतं, पण जे आपल्याला भारी वाटेल किंवा आपल्या मनाला चांगलं वाटेल त्यांचं ऐकून शिना ती कार्यक्रम एकदम साध्या पद्धतीत आपण करणार आहे.
महालक्ष्मीचं आता हे झालं का नाही आणि एकदा आपलं घट बसा महालक्ष्मीचं झालं की मी म्हणते आपलं ती परडे आपलं आणावं जाऊन शिना तुळजापूरला जाऊन कसं असेल तसं आपल्या शक्तीनुसार करावं ही माझी इच्छा आहे. ह्यांना तर मी महिना झालं मागं लागली, आपण आणू बघू करू काय तर करू. आणि म्हणतात अगं असं तसं काय नसतं. जे आपण आपल्या लेकरातनी वळण लावतो का नाही ती कडावर आपली लेकरं वळण जपण्याजोगी आहे. मग मी म्हणलं तू काय असं काळजी करू नको. मी पोराशीला विचारलं, अरे एवढं सगळं द्याव तुम्ही माणसाला आईबापाने द्याव गोळा केलं, पण हे आपल्या दादातनं सगळं काय असेल ती पहिल्यापासून जायचं म्हणजे आज्याला दादा म्हणत होती. तर तुम्ही म्हणचाल आ मम्मीनं हे केलं ती केलं नाही म्हणलं म्हणणे, जे दादाने केलं ते तुम्ही करणार आणि जे तुम्ही करचाल ते आम्ही करणार. बास म्हणलं एवढंच पाहिजे, दुसरं काय सुद्धा नाही. तेव्हापासून जे मनाला इतकं बरं वाटायला लागलं का नाही, काळजी मिटली वर की आपली पिढी ना पिढी अशीच लेकरं आपली चालवतेली पुढे.
काय चालवायचं आहे असं सांगा की. मायबाईचं दूध आहे, आंबाबाईची परडी आहे आणि खंडोबा आपला आहे. असं काय आमच्या वडिलांनी तर देवगळा केले हाय की, हाय की हो.
सगळ्यालाच आहे, आपल्याला नाही सगळ्यालाच आहे. आता महाराष्ट्राला म्हणजे आपल्याला चुकल का सांगा बरं? आणि पिढी ना पिढी आलेली आहे,
पालीचा खंडोबा आपल्याला म्हणल्यावर आंबाबाईचा जागरण गोंधळी घालावंच लागतो.
पिढी ना पिढी आहे आपल्याला, सुटणार आहे का सांगा? वारीला गेल्यानंतर नावांच्या आईला तर जावंच लागतंय. आवांची आई केल्याशिवाय घरी यायला मुभा नाही आम्हाला. वाली केली की आवांची आई करायची आणि मग घरी यायचं. तर बहिणीनं खरं देवाला केलं काय कमी पडत नाही. कुठं कुठल्या.